जळगाव जिल्हा हादरला. 18 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार, चौघांविरुद्ध अडावद पोलिसात गुन्हा दाखल. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील एका गावातील 18 वर्षीय तरुणीला गफूर गबू तडवी वय वर्ष 33 वर्ष याने जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्याच घरात अत्याचार केला. त्यानंतर पीडितेला किनगाव येथे घेऊन जात अत्याचार करीत तेथेच सोडून दिले. या ठिकाणी तरुणी एकटीच असल्याने दारूच्या नशेत असलेल्या तिघांनी तरुणीवर सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना शनिवारी उघडकीस आली. या प्रकरणी चौघांविरुद्ध अडावद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे जिल्हा हादरलाय. चोपडा तालुक्यातील एका गावात पीडित तरुणी एकटी असतानाच संशयित गफूर गबू तडवी याने दिनांक 3 जानेवारी रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास पीडितेच्या घरात शिरला. त्याने पीडितेला ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केले. पुन्हा दुसऱ्या दिवशी तिला यावल तालुक्यातील किनगाव येथे बोलावून घेतले. त्या ठिकाणी सरकारी दवाखान्याचे बांधकाम होत असलेल्या निर्जन स्थळी घेऊन जात तेथे पुन्हा अत्याचार केले आणि तरुणीला एकटेच सोडून तो तेथून पसार झाला. दिनांक 4 रोजीच्या रात्री सुमारास तरुणी एकटीच असल्याचे दिसताच दारूच्या नशेत असलेल्या प्रतीक राजेंद्र कोळी, पंकज बुधा कुंभार आणि अमोल शत्रुघ्न कोळी अशा तिघांनी दारूच्या नशेत त्या तरुणीला अगोदर सहानुभूती दाखवली, मात्र त्यांनी देखील तिला जीवे ठार करण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. 4 जानेवारीच्या मध्यरात्री घडलेल्या या घटनेप्रकरणी तरुणीने दिलेल्या फिर्यादीनुसार अडावद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौघांना अटक करण्यात आली असून अडावद पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा हे करीत आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
रोजी आळाद पोस्ट हद्दीतील एक पीडितेने पोस्टला येऊन फिर्याद दिली की तिच्यासोबत असं सामूहिक अत्याचाराची प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने आदरणीय SDO sir doctor Kunal Sonawane sir यांना ही देखील माहिती मिळाली. त्यांनी शहानिशा करून आम्ही स्वतः घटनेची दखल घेऊन गुन्हा दाखल केला. रजिस्टर दाखल करून त्याच्यात जी हकीकत होती त्यानुसार 4 आरोपी एकूण मिळून आलेले होते. त्यापैकी एक आरोपी आम्ही लागलेच गुन्हा दाखल झाल्यावर लागलेच त्याला अटक करण्यात आलेली होती. गफूर तडवी म्हणून जो मुख्य आरोपी होता, जो ज्याने पीडितेच्या गावाचा असून त्याने पीडितेशी जवळीक करून तिचा गैरफायदा घेत त्याने तिच्यावरती अत्याचार केला होता आणि त्या अनुषंगाने त्याला पीडितेला त्याने तिच्या गावाहून तिला केनगाव येथे भेटण्यासाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी त्याने तिला एकटी सोडून तिथून तो फरार झाला. आणि त्यानंतर केनगाव येथील 3 मुलांनी, त्याच्यात एक अमोल तायडे म्हणून आहे, त्याच्यानंतर पंकज कुंभार आणि प्रतीक कोळी म्हणून असे 3 मुलांनी एका दारूच्या नशेत एकटी मुलगी पीडितेला पाहून तिने परत त्याच्यावरती रात्रभर त्याच्यावरती एक अत्याचार केलेला आहे. पीडितेने ज्यावेळेस फिर्याद दिली त्यावेळेस ती अनोळखी म्हणूनच होती आणि पीडित त्यांना ओळखत नव्हती. त्या अनुषंगाने हा तपास थोडा आरोपीचा तपास करणं किंवा त्याचं शोध घेणं खूप जिकरीचं काम होतं. परंतु सदर याच्यामध्ये माननीय SP so आणि ॲडिशनल SP so असतील, चोपडे सर असतील आणि SDPO sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस शाखेचे आदरणीय नजर पाटील सर यांच्या मदतीने सगळे संपूर्ण टीमने चांगलं सहकार्य केल्याने आम्हाला ते आरोपी एक दोन सुरतून होते आणि दोन एक शिर्डीला असे तिघा आरोपी घटना झाल्यापासून फरार होते आणि त्याची माहिती देऊन त्यांना संपर्क करून त्या पद्धतीने तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. असे एकूण सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. परिसरात देखील शांतता आहे, असं कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही.
Loknayak news.